नमस्कार मंडळी, Nikki's kattaमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण BOISAR ईस्टमध्ये आलेले आहेत. BOISAR ईस्ट TATA HOUSING. हे TATA HOUSING खूप बोईसरचं प्रतिष्ठित चांगली एरिया आहे. आम्ही टाटा हाऊसिंगमध्ये एक फॅमिली रेस्टॉरंटमध्ये आलेले आहेत, SURBHI FAMILY RESTAURANT. हे ॲक्च्युली स्मार्ट बाजारच्या अपोजिटच आहे आणि हा फॅमिली रेस्टॉरंट खूप छान आहे. खूप लोक इथे येतात, खूप लोकांनी इथे ट्राय केलेलं आहे. त्यांनी पण सांगितलं खूप चांगली टेस्ट आहे, खूप छान आहे आणि फॅमिली घेऊन येण्यासाठी खूप बेस्ट आहे. इथे खूप सारं पार्किंग पण चांगली एरिया आहे, शांत एरिया आहे आणि या ठिकाणी तुम्ही येऊन चांगली फॅमिली एन्जॉय करू शकतात. तर आज आपण आज जाऊन पण बघणार आहेत किती किती प्रकारचे डिश आहेत, कसे कसे आहेत आणि कसे प्रकारे हे देत आहेत. मी ऐकलं की इथे साऊथ इंडियन डिश पण आहेत आणि हर डिश या लोकांनी इथे दिलेले आहेत. तर आम्ही हर एक डिश आम्ही ट्राय करणार आहेत. तर तुम्ही पण थोड्या वेळानंतर आम्ही तुम्हाला सांगणार आहेत की याची टेस्ट किती छान.
चला मंडळी, आता आज जाऊन आपण बघूया, याचा स्वाद घेऊया. चला या आतमध्ये. तर मंडळी बघा किती छान ते इंटरव्ह्यू केलेलं आहे, किती मस्त प्रकारे यांनी सजवलेलं आहे, छान ठेवलेलं आहे आणि फॅमिली रेस्टॉरंट आहे, शांत आहे, व्यवस्थित आहे. तुम्ही ते येऊन हमेशा इथे येऊन डिनर वगैरे लंच वगैरे करू शकतात. आणखी इथले ओनर खूप चांगले आहेत, व्यवस्थित आहेत, छान आहेत. तर त्यांनी पण आम्हाला चांगलं welcome केलेलं आहे. आम्ही त्यांच्याशी खूप सारे संवाद केलेला आहे. तर आज आपण त्यांची डिश पण आपण ट्राय करणार आहेत आणि डिश पण बघणार आहेत. तर नक्की आपण त्याचा स्वाद आम्ही तुम्हाला सांगणार आहेत. एक 10 मिनिटांनी तुम्हाला आम्ही त्याचा स्वाद सांगणार. धन्यवाद.
चला मंडळी, बघूया यांचे बनवण्याची कसं पद्धत आहे आणि कशी किचन आहे. आता मग आपण ओनरला विचारूया. सर, कुछ बता सकते हैं इसके बारे में?
किस चीज में?
आप इस कैसे मेंटेन करते हैं, कैसे लोगों को देते हैं?
लोगों को अपना पहले दे अच्छा सर्विस देने का, अच्छा क्वालिटी फूड देने का.
जी जी
हम लोग अभी जुलाई 2024 से BOISAR ईस्ट में नया रेस्टोरेंट चालू किया.
जी जी.
हम चाहते हैं इधर पूरा BOISAR के लिए अच्छा फूड मिले, अच्छा क्वालिटी हाइजीन फूड मिले, वो अपना पहले.
तर मंडळी, मालकाने आम्हाला चांगलं हेच दिलेलं आहे की ते हमेशा चांगलं फ्रेश लोकांपर्यंत डिश देणार आहे आणि म्हटलं की हमेशा आम्ही सर्व्हिस पण त्यांना चांगले देणार आहेत आणि त्यांना नेहमी सर्व्हिस चांगले देतात आणि खूप चांगलं फ्रेश त्यांचं हे आहे, किचन आहे आणि चांगले फ्रेश आयटम आहेत. बघूया आपण इथे बघा, इथे बनवलेले आहेत, हे तुम्ही बघू शकतात.
हे बघा, हे चिकन अंगार आहे, आपल्या हॉटेलचे सिग्नेचर डिश आहे.
चिकन, हे चिकन अंगार आहे.
चिकन अंगारा ज्यादा फेमस डिश, ज्यादा चलता है, जास्त ऑर्डर होता है. ये पनीर में पनीर लबाबदार है,
हे पनीर
लबाबदार, पनीर लबाबदार.
लबाबदार, पनीर लबाबदार.
हाँ।
आणखीन बिर्याणी पण आहे इथे.
और एक बिरयानी है, बिरयानी अपना होटल का बहुत फेमस है, ज़्यादा क्वांटिटी में जाता है बिरयानी।
बिर्याणी पण त्यांनी दाखवलेलं आहे. यांची इकडची. अच्छा, आपका ये सारा बिरयानी बहुत फेमस है.
हम लोग हाँ, बिरयानी बहुत सिग्नेचर डिश है अपना दम बिरयानी।
अच्छा.
हम लोग किलो के हिसाब से भी सर्व करते हैं।
अच्छा.
किसी क्वांटिटी में ऑर्डर है 5 किलो, 10 किलो, 15 किलो, जितना भी अपन उसको दे सकते हैं ऑर्डर।
अच्छा, और ऐसा कभी?
ऐसे इंडिविजुअल में भी एक पोर्शन के हिसाब से भी दिन में 20, 25, 50 बिरयानी अपना निकल जाता है।
अच्छा, मतलब आप बर्थडे पार्टी या कभी शादी का या
बर्थडे पार्टी का, शादी का, इवेंट का, बर्थडे, आउटडोर कैटरिंग सब करते हैं, सब करते हैं।
हाँ, सब कर सकते. तर मंडळी, इथं बघितलं आपण की ह्यांनी सांगितलं की आम्ही सर बर्थडे पार्टी आणि आणखीन असे काही ऑर्डर असतात, म्हणजे जसं लग्नाचा असो, कुठला प्रोग्राम असो, तर हे असे पण ते सर्व्हिस देतात आणि या पद्धतीने त्यांचे चांगले डिश आहेत आणि फ्रेश आहेत. तर नक्की तुम्ही या, नक्की तुम्ही इथे ट्राय करा आणि नक्की तुम्ही इथे खाऊन बघा. खूप छान स्वाद आहे यांचं. आणि टाटा हाऊसिंगमध्ये आहे, ईस्टमध्ये, BOISAR ईस्ट आणि स्मार्ट बाजारच्या बाजूलाच आहे. त्यांचं किचन पण किती छान आहे. त्यांचे लोक पण खूप जबरदस्त चांगलं हे करत आहेत, खूप पण छान आहेत आणि फ्रेश आहे. तर आज आपण खाऊन बघणार आहेत आणि मालकाबरोबर नंतर आपण परत संवाद करणार आहेत. Thank you. मंडळी, आपण इथे यांचे कुक आहेत ते सुरभी फॅमिली रेस्टॉरंटचे. हे खूप जुने कुक आहेत आणि यांनी भरपूर अशी डिश बनवलेले आहेत, ते आपल्याला आता सांगणार आहेत. तर मी त्यांना विचारतो. सर, आपका नाम क्या है?
मोहन सिंह।
मोहन सिंह, ये सारा चीज आपने बनाया?
जी सर।
अच्छा, तो आप हमें अपने लोगों को बता सकते हैं इसकी कैसे बनाया आपने?
बिल्कुल।
तो आप इसके बारे में कुछ बता सकते हैं?
पर ये चिकन अंगारा है।
चिकन अंगारा.
जी, इसमें रेड कलर में जाता है और 8 पीस चिकन रहेगा, प्लस इसका ग्रेवी थोड़ा चटपटा रहेगा और खाने में भी एकदम यूनिक रहेगा। और ये पनीर लबाबदार है, ये 2 ग्रेवी टेस्ट होता है इसमें, और चीज़ और पनीर और क्रीम वगैरह टच करके, जो कि खाने में हल्का सा स्वीट और नमकीन रहेगा। और ये बिरयानी है, जो बिरयानी दम बिरयानी है, पनीर सादी बिरयानी है, 2 3 4 प्रकार की बिरयानी होती है जो, तो इसमें अपना अलग अलग क्वालिटी और जो भी है क्वांटिटी वगैरह अच्छे से सर्व किया जाता है।
बिर्याणी. तर मंडळी, बघितलं त्यांनी त्यांच्या कुकनी ते खूप सारे छान पद्धतीने यांनी बनवलेलं आहे आणि त्यांनी सांगितलं पण आहे हे कशा पद्धतीने बनवलेलं आहे. एक जे जे अंगारा वगैरे आहे आणि बिर्याणी वगैरे, यांचे दम बिर्याणी खूप फेमस आहे आणि खूप टेस्टी आहे. ऑलरेडी हे कुक पण छान आहे, त्यांचं पण हातामध्ये खूप खूप सारे हे आहे, तसं लोकांनी पण तसं लोकांनी आम्हाला सांगितलेलं आहे. तर thank you sir, आपने हमें ये सारा चीज़ बताने के लिए. तो अभी हम इसको ट्राई करने वाले हैं और लोगों को पहुंचाने वाले हैं, इसकी टेस्ट कितनी ये है.
धन्यवाद sir. Okay
तो आपने इतना समय देने के लिए धन्यवाद.
okay sir, okay, thank you sir.
नमस्कार मित्र. मंडळी, आता आपण काही ऑर्डर केलेले आहेत आणि आपण थोड्या वेळाने त्याचा सॉस पण चखणार आहेत. आणि त्यांचे कुक आणि त्यांच्या मालकांनी पण खूप छान पद्धतीने आम्हाला हे किचन पण दाखवलेलं आहे. त्यांचं पूर्ण हॉटेल्स आम्ही बघितलेलं आहे, खूप फ्रेश आहे, छान आहे. आता आम्ही त्याची वाट बघत आहे आणि तुम्हाला त्याचा स्वाद पण सांगणार आहेत. एक 5 मिनिटांनी येणार आहे आपल्यासमोर आणि मला खूप असं इच्छा झालेली, चव आलेली आहे की कधी खातो असं झालेलं आहे. तर नक्कीच तुम्हाला आम्ही त्याची स्वाद सांगू. ओके, धन्यवाद.
मंडळी बघा, आता आपण जे ऑर्डर केलेले ते आता आलेले आहे आणि आम्ही आता त्याचा खाऊन तुम्हाला स्वाद सांगणार आहे. तर आता मी तुम्हाला अजून आणखी ऑर्डर केलेले आहे ते थोड्या वेळाने येणार आहे. तर मंडळी बघा, आता आम्ही तुम्हाला 10 मिनिटांनी यांचा स्वाद सांगतो आम्ही. चला आता आपण ट्राय करूया. याचं काय, याचं नाव काय? हे अंगार आहे ना? म्हणजे आपण त्याची वाट पाहत होते उत्तुचाने, तर आता ते आलेलं आहे डिश. तर आता आपण बघूया. ऍक्च्युली हे जे आहे पनीर लबाबदार आहेत, आणखीन हे चिकन अंगार आहे आणि हे परोठा आहे, केरला परोठा, आणि आपले नान आहे, नान, रोटी. तर आपण हे आता आपण ट्राय करणार आहे खाऊन आणि तुम्हाला नक्की याचा स्वाद सांगणार आहे. तर चला आता आपण याची सुरुवात करूया. Thank you. म्हणजे आता हे मी ट्राय करणार आहे. इसका नाम पनीर लबाबदार आहे. ही खूप फेमस आहे यांची इकडची. आणि ही अंगारा पण ते आम्ही चेक करणार आहे. हे अंगारा. तर आता मी हे केरला परोठावर खाऊन तुम्हाला सांगणार आहे. वा, व्हेरी नाईस आहे, खूप जबरदस्त आहे, छान टेस्ट आहे आणि जास्त स्पायसी पण नाही आहे आणि खूप छान आहे. तुम्ही पण इथे येऊन खाऊ शकता, छान आहे एकदम टेस्ट. आता आपण अंगारा पण चेक करणार आहे, मी अंगारा पण चेक करून तुम्हाला सांगणार आहे. तर मंडळी आता बघा चिकन, आता अंगारा मी खाऊन दाखवणार तुम्हाला, हे दाखवणार आहे. वा वा, खूप छान टेस्ट आहे. मित्रांनो, तुम्ही नक्की ते हॉटेलला या, नक्की तुम्ही ते व्हिजिट करा. चिकन अंगारा पण काही असं जास्त स्पायसी नाही आहे, सर्व व्यवस्थित आहे, जसं पाहिजे तसं आपल्याला आहे. आणखीन टेस्ट पण खूप छान आहे. तुम्ही नक्की ते या, नक्की तुम्ही बघा. खूप जी स्पेशल डिश होती त्यांची त्यांनी आम्हाला आवडलेली आहे. तर तुम्ही नक्की इथे येऊन फॅमिलीवर व्हिजिट करू शकता आणि खाऊ शकता. Thank you.
तर मंडळी, इथे आम्ही सुरभी हॉटेलमध्ये आलेले आहेत. तर काही कस्टमर आहेत, तर ते इकडे खाण्याचा स्वाद घ्यायला आलेत. तर मी आपल्या कस्टमरला विचारू इच्छितो की इकडची टेस्ट कशी आहे. तर मी ह्यांना यांचं नाव विचारणार. सर, आपका नाम क्या है?
आदित्य.
आदित्य. आदित्य सर, आपको यहाँ का खाना कैसा लगा?
बहुत अच्छा बना है खाना यहाँ का.
जी.
और
तो क्या आपका क्या अच्छी चीज़ लगी यहाँ की?
अभी तो पनीर की सब्जी मंगाई है, तो बाय the way वही अच्छी है, मतलब जो अभी मंगाया पनीर हांडी।
जी। ओके।
और यहाँ का मतलब क्लीनिंगनेस अच्छा है।
जी सर।
यस, वाइब भी अच्छी है यहाँ की।
तो आप यहाँ पे सर कब से आ रहे हैं?
पहली बार है मेरा।
ओके, फर्स्ट टाइम आए, पर आपको बहुत अच्छा लगा यहाँ का जगह, तो आप अगली बार भी आना चाहेंगे सर?
हाँ। हाँ हाँ।
जी, तो सच में मैं अपने जो फूड लवर्स है उनसे भी कहना चाहूँगा कि यहाँ का जो अंदर का इंटीरियर है वो बहुत ही क्लीन है और फैमिली भी इधर आ सकती है। और यहाँ पे आप वेज और नॉन वेज दोनों आप ट्राई कर सकते हैं। और जैसे सर ने बताया, आदित्य सर ने, कि पनीर मंगवाया ना आपने सर?
यस यस, पनीर हांडी।
हाँ, तो बहुत ही बोलते हैं बढ़िया टेस्ट है। तो मुझे लगता है सभी को यहाँ पे एक बार तो आना चाहिए और मस्ट विजिट, यहाँ पे खाइए और यहाँ का स्वाद चखिए। आप बार बार आएंगे, है ना सर?
हाँ हाँ।
जी जी, ओके, thank you sir.
चलेगा।
तर तुम्ही सुरभी रेस्टॉरंटचं इंटिरियर बघू शकता. इकडचा स्पेस भरपूर आहे आणि सिटिंग अरेंजमेंट पण चांगली आहे आणि भरपूर इकडे कस्टमर तुम्ही बघू शकता. ह्या रोला पण आहे आणि ते सुद्धा रोमध्ये आहे. तर इथे आपले काही कस्टमर आहेत जे खूप वेळापासून इकडे येत आहेत. तर मी त्यांना विचारतो की इकडचं त्यांना जेवण कसं वाटतंय. तर पहिले तर मी त्यांचं नाव विचारू इच्छितो. सर, तुमचं नाव काय?
माझं नाव शिवशंकर.
अच्छा,
हा माझे मित्र रोहन, हा मित्र माझे गौतम आणि तो एक माझा मित्र नवीन.
हां, अच्छा, ओके. तर thank you sir, तुम्ही मित्राचं इंट्रोडक्शन दिलं. तर तुम्हाला इकडचं जेवण कसं वाटतं सर?
इकडचं जेवण खूप छान आहे.
खूप छान आहे. म्हणजे काय तुम्हाला विशेष काय वाटतं इकडचं बद्दल?
विशेष म्हणजे बेसिक जसं आपण साऊथ इंडियन आहे, हे हॉटेल पण आपलं साऊथ इंडियनसाठीच केलेलं आहे.
हां, साऊथ इंडियन, ओके, अच्छा
सो मला ते खूप आनंद भेटतोय हॉटेलमध्ये जेवण करायचं.
अच्छा. तर तुम्हाला इकडे येऊन किती वर्ष झाले असेल?
आम्ही बोईसरला येऊन झाले लगभग 2.5 वर्ष झाले. बट हे हॉटेल जेव्हापासून ओपन झालं तेव्हापासून आपण रेग्युलरली येत राहतो.
2.5 वर्ष. अच्छा. इथलं जो आपला इंटेरियर आहे, म्हणजे इकडचा स्पेस तो पण चांगला आहे.
स्पेशल आम्ही बेसिकली व्हेजिटेरियन आहे. सो आपलं व्हेजप्रमाणे बेसिकली आपलं केरला पराठा जे भेटतं इथं ते आपलं खूप आवडतोय.
ओके, केरला पराठा मिळतो. ओके
ते इथं अशी पराठा दुसऱ्या रेस्टॉरंटमध्ये खूप कमी भेटत आहे.
ओके.
सो इकडचं केरला पराठा छान आहे.
तर जे आपले म्हणजे प्रेक्षक आहे, जे फूड लवर्स आहे, तर त्यांना तुम्ही काय संदेश देण्याचा प्रयत्न करणार सर?
हां, जर आपले फ्रूट जे फूड लवर्स आहे, जर त्यांना व्हेजिटेरियन जर लवर असेल तर मी त्यांना सजेस्ट करेल रोटीमध्ये तुम्ही केरला पराठा घेऊ शकता.
हां, केरला परोठा.
जर स्टार्टरमध्ये पाहिजे असेल तर त्यांनी हराभरा कबाब जाऊ शकता, ते पण खूप छान आहे.
तर खरोखर सर, तुम्ही एवढे चांगल्या चांगले चांगल्या डिशेसचं नाव घेतलं आणि तुमचे कमेंट्स ऐकल्यावर पण आमच्या प्रेक्षकांना खूप चांगलं वाटलं असेल.
Thank you sir.
तर नक्कीच ते इथे एकदा व्हिजिट करणार अशी मी आशा करतो, है ना?
Sure sure sure. चालेल, करू दे करू दे.
तर चांगलं सर, तुम्ही मला इतका वेळ दिला, इतका टाईम दिला, त्याबद्दल धन्यवाद.
Thank you, thank you sir, thank you, thank you, thank you.
Thank you, thank you sir.
मित्रांनो, आता बिर्याणी पण आलेली आहे. आता बघूया आपण बिर्याणी. आम्ही सर्व काही टेस्ट केलेले आहे, खूप छान आहे. तर आता बिर्याणी पण मी टेस्ट करणार आहे आणि तुम्हाला त्याचा स्वाद सांगणार आहे. बघा कसं पद्धतीने त्यांनी रॅप करून आणलेलं आहे. खूप छान आहे आणि पॅकिंग करून आणले आणि इथली ही फेमस आहे बिर्याणी, दम बिर्याणी म्हणून. तर आता आपण टेस्ट करणार आहेत. आम्ही तुम्हाला याचा पण स्वाद आम्ही 5 मिनिटानंतर सांगणार आहेत. धन्यवाद. मंडळी, आता मी टेस्ट करणार आहे बिर्याणी. हे ॲक्च्युली बिर्याणी दम बिर्याणी आहे. त्यांची इकडची खूप खूप फेमस बिर्याणी आहे. खाऊन बघूयात आपण. वा, छान आहे बिर्याणी. आणि तुम्ही खूप ठिकाणी बिर्याणी खाल्ली असेल, पण ही पण बिर्याणी ट्राय करा. खूप छान बिर्याणी आहे आणि टेस्ट पण छान वाटला मला. स्वाद मग खूप चांगला आहे. नक्की तुम्ही ती या आणि एकदा ट्राय करा. धन्यवाद. मित्रांची आता आपण बिर्याणी आता आपण आता ऑर्डर केलेली आहे. ते आता आपल्याला हे थोडं आपल्याला त्याच्याबद्दल सांगणार आहे. तर सर, आप थोड़ा कुछ बता सकते हैं बिरयानी के बारे में, इसमें क्या क्या आपने डाला है और कितने बढ़िया बनी है?
ये चिकन दम बिरयानी है। इसमें ग्रेवी ग्रेवी और चिकन दोनों मिक्स करके हमने नीचे रखा हुआ है, ऊपर से राइस स्प्रिंकल के साथ है। इसके अंदर में बहुत सी वैरायटी है।
या बिर्याणीवर खूप सारी व्हरायटी आहे आणि आपण आम्हाला ही स्पेशल दम बिर्याणी आम्हाला खावली आहे. आपण बघत आहे की इथे कसं बिर्याणीसोबत हे रायता पण आलेलं आहे, आणखीन हे सुद्धा आहे. बघा तुम्ही किती छान पद्धतीने दिलेलं आहे. त्यानंतर
इसमें चिकन चिकन बासमती राइस और अनियन ग्रेवी और उसमें गरम मसाला है।
और कुछ इतनी सब व्हरायटी, और भी व्हरायटी है?
और भी वैरायटी है ना।
अच्छा, और भी व्हरायटी है.
चिकन हैदराबादी बिरयानी है, चिकन बिरयानी है, चिकन टिक्का दम बिरयानी है, चिकन मलाई टिक्का दम बिरयानी है, चिकन पुलाव है।
अच्छा, तो यहाँ पे मतलब बहुत सारी व्हरायटी है. नमस्कार मंडळी, आता आम्ही हे सर्व टेस्ट केलेले आहे इथले. आणखीन छान आहे आणि यांनी आम्हाला काही डिश दिले, त्यांचे स्पेशल डिश, तर खूप छान होते आणि अफलातून होते. त्यांचा केरला पराठा तर खूपच जबरदस्त आहे. हे तर बोईसरमध्ये मला नाही वाटत की कुठे भेटत असेल, पण इथे नाही, नक्की भेटते. आणि यात इथे ब्रेकफास्ट पण छान आहे. आणखीन तुम्ही लंचसाठी, डिनरसाठी येऊ शकतात. केरला परोठा खाण्यासाठी तुम्ही नक्की इथे या. बाकी सारे डिश पण आहेत आणि त्यांची बिर्याणी पण खूप छान होती. ही बिर्याणी त्यांचे बरंच बऱ्याच प्रकारे त्यांचे ऑर्डर जातात, खूप सारी असतात. तर आम्ही सरांना मी विचारतो की ही खूप छान होता आणि त्यांच्याशी देवर भेट घेणार आहे मी. सर, बहुत अच्छा लगा खाकर, आपने जो डिश दिया बहुत अच्छा था.
चलो, अच्छा लगा सब.
तो आप हमारे जो चाहते हैं, जो फूड लवर्स है, उनको क्या बताना चाहते हैं?
हाँ, फूड लवर्स के चाहिए आके सुरभि में एक बार टेस्ट करें।
जी.
स्पेशली केरला डिश हो गया, केरला परोठा हो गया, बिरयानी है, अपने अलग अलग वैरायटी के बिरयानी है और बिरयानी के लिए अपन फेमस है सर। अपना अच्छा क्वांटिटी बिरयानी भी जाता है। तो आप कस्टमर को ये मतलब एक बार सुरभि में जाके एक बार अपने खाने का टेस्ट कर दे सर।
तर मंडळी, मी आपण बघितलं की मालकांनी पण आम्हाला सांगितलेलं की एकदा तुम्ही नक्की ते या आणि माझी पण एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही नक्की ते या. हे टाटा हाऊसिंगमध्ये आहे, BOISAR ईस्ट TATA HOUSING आणि स्मार्ट बाजारच्या बाजूलाच आहे आणि चांगलं त्यांनी सजवलेलं, चांगलं त्यांचे इंटेरियर खूप छान छान आहे. तुम्ही बोर होणार नाही. तुमची फॅमिली, लहान मुलगा असो, कोणी असो, ते व्यवस्थित तुम्ही बसू शकता. सिटिंग एरिया पण खूप छान आहे आणि मालक पण खूप चांगले, सुंदर आहे. त्यांचं बोलणं, हावभाव खूप छान आहे आणि त्यांची सर्व्हिस खूप छान चांगली आहे. तर मी मालकांना एक thank you म्हणून बोलतो की आम्हाला इथे येण्याचा त्यांनी एक मौका दिला. Thank you sir, आप हम लोग यहाँ पर आए.
Okay, welcome sir, धन्यवाद।
मी सराला आणखीन एक प्रश्न विचारणार आहे.
हाँ,
सर, खरंच आम्हाला आनंद झाला हे खाऊन आणि तुमची जी जेवणाची जी क्वालिटी खूप स्टँडर्ड आहे आणि तुम्ही क्वालिटी मेंटेन केलेलं आहे आणि इंटेरियर पण तुमचं खूप छान आहे.
ओके.
तर मला विचारायचं आहे सर, आता ह्याच्या पुढे तुमचं जो सुरभी हॉटेल आहे, तुम्ही ह्याला कुठे घेऊन जाणार? म्हणजे तुमची काय स्वप्न आहे तुमचं?
आता सध्या काही स्वप्न नाही, बघू एक वर्षानंतर कुठेतरी ब्रँच आपण ओपन करू.
असं तुमचं म्हणजे एक स्वप्न आहे की अजून एक ब्रांच तुम्हाला ओपन करायचं आहे.
जरूर जरूर, येस.
ते कुठे बोईसरमध्येच ओपन करणार आहे सर?
बोईसरमध्ये किंवा पालघर कुठेतरी.
पालघरमध्ये. अच्छा, बोईसरमध्ये तर आता सध्या एक आहे.
सध्या आहे.
मला वाटते पालघरमध्ये खूप छान राहणार सर.
ओके,
पालघरमध्ये पण खूप प्रतिसाद तुम्हाला चांगला मिळणार आहे.
चालेल.
तर आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतात तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी. असे तुमचे प्रेक्षक तुमच्याकडे येत राहो आणि तुमचे चांगले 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 डिश खाओ आणि खरोखर आमच्याकडनं तुम्हाला शुभेच्छा आणि धन्यवाद. Thank you sir.
Okay sir, धन्यवाद. Thank you sir.
Thank you.